पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
घरोघरी जाऊन अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांचा प्रचार संगप्पा पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली सुभाषनगर टाकळी परिसरात प्रचारात आघाडी. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की, लोकसभा अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ ग्रामीण भागात मोठा प्रतिसाद मिळत आहे. सामाजिक कार्यकर्ते संगप्पा पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली सुभाषनगर टाकळी परिसरात घरोघरी लिफाफा हे चिन्ह पोहोचवण्याचं काम सुरू आहे. विशालदादा पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रचारात आघाडी घेत महिला कार्यकर्त्या भेटीगाठी घेत आहेत. उन्हाचा तडाखा असूनही भर उन्हात पदयात्रा काढून प्रचार करत असताना दिसून येत आहेत. यावेळी टाकळी गावच्या लोकनियुक्त सरपंच हिना नदाफ, सदस्य मनोज नांद्रेकर, सदस्य रिदा मुजावर, शकील गोदड, विजय कापसे, मारुती पुजारी, अर्जुन कोडलकर, विष्णू मोरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.